5 जून रोजी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश होणार आहे.
येत्या 5 जून रोजी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश होणार आहे. त्या अनुषंगानं सिद्धाराम म्हेत्रे यांनी याबाबतची माहिती दिली. 5 जून रोजी दुपारी 1:30 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अक्कलकोट इथं येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील माजी सभापती, जिल्हा परिषद सदस्य, नगरपरिषद नगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच आणि प्रमुख नेत्यांचा जाहीर पक्षप्रवेश होणार असल्याचं म्हेत्रे यांनी यावेळी सांगितलं.
उद्याच्या 5 तारखेला आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब अक्कलकोटला येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. त्या प्रवेशामध्ये मी स्वतः आहे. आमचे जे 7-8 माजी पंचायत समिती सभापती आहेत, जे माजी नगराध्यक्ष आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, दुधनी महेंद्रगी अक्कलकोटले माजी तिन्ही नगरपालिकेचे माजी नगरसेवक, या सगळ्यांचा प्रवेश होणार आहे. आणि तसंच काही सरपंचांचं आणि काही प्रमुख त्या त्या भागातले जे प्रमुख नेते आहेत त्यांचासुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. साहेब त्या दिवशी 1 वाजता अक्कलकोटला येणार आहेत. 1 ते 4:30पर्यंत 3.5 तास ते कार्यक्रम चालणार आहे. त्याच्यानंतर साहेब मुंबईला निघून जातील.
यावेळी राज्यातील शिवसेनेचे 6 ते 7 मंत्री, प्रमुख नेते, जिल्ह्यातील माजी आमदार, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
त्यांच्यासोबत आदरणीय नामदार उदय सामंत साहेब, नामदार आपले प्रतापसिंह सरनाईक साहेब, माननीय संजयजी राठोड, माननीय गुलाबराव पाटील, माननीय शंभूराजे देसाई आणि माननीय संजय शिरसाट आणि माननीय विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय नीलमताई गोरे आणि जिल्ह्यातले जे आजी माजी आमदार आहेत, महाराष्ट्रातले आजी माजी आमदार आहेत, ते सगळे तिथं उपस्थित राहणार आहेत. आणि शिवसेनेचे जे प्रमुख नेते आहेत, उपनेते, त्यांचे सर्व पदाधिकारी ते पण उपस्थित राहणार आहेत.
अक्कलकोट शहरातील मंगरुळे हायस्कूल समोरील मैदानात हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमास तालुक्यातील आणि विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन म्हेत्रे यांनी केलं आहे.
अक्कलकोटवासियांना एवढंच नम्र आवाहन करतो की बाबा आपलं अक्कलकोटचं जे विकास करण्यासाठी आपल्याला एक विकासोन्मुख नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जायचं आहे, शिवसेनेत प्रवेश करायचा आहे. त्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने मंगोळे हायस्कूलच्या समोरच्या ग्राउंडवर सर्वजण उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.